नमस्कार, मी Amita Rane उलगडणार आहे तुमच्यासमोर चाळीतले जगणे. लालबाग परळ. लालबाग परळ म्हटलं म्हणजे आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो तो गिरणगाव आणि तेथे वसलेली चाळ संस्कृती. खरंच या चाळीने कितीतरी दिग्गज घडवले, कितीतरी संसार चालवले, शेजारधर्म, माणुसकी, नातेबंध जपायला शिकवले. परंतु आज या चाळी पाडून टॉवर उभारण्यात येत आहे आणि त्याचबरोबर अंतरातला तो ओलावा दूर दूर कुठेतरी चाललाय. पण या चाळीशी जोडलेली नाळ, त्याचं काय करणार? तर हेच मांडणार आहे माझ्या या कवितेतून. 10 बाय 12ची खोली. 10 बाय 12ची खोली ती लहान होती. 10 बाय 12ची खोली ती लहान होती. घडवणाऱ्या संस्कारांची जिवंत अशी खाण होती. साध्या त्या राहणीत, साध्या त्या राहणीत विचारांची खोली होती. असोशीने जगण्याची जीवनात गोडी होती. आला गेला पै पाहुणा, आला गेला पै पाहुणा हसत हसत जात होता. जाताना समाधानाची शिदोरी तो नेत होता. सख्खे चुलत मानलेले, सख्खे चुलत मानलेले सुखाने नांदत होते. अडीनडीला सारेच धावून ते जात होते. सण वार लग्न कार्य, सण वार लग्न कार्य धूमधडाक्यात होत होते. संस्कृतीचा वारसा अलगद पुढे नेत होते. एकमेकांच्या साथीने सारे काही घडत होते. माणूस माणसाला मनापासून जाणत होते. गेले ते दिवस, गेले ते दिवस, निसटली ती संस्कृती. फ्लॅटच्या दाराआड उसवली नाती. ना राहिले आई बाबा, ना राहिले आई बाबा, ना राहिली चाळ. ना राहिले आई बाबा, ना राहिली चाळ. पण कशी विसरणार ती जोडलेली नाळ, कशी विसरणार ती जोडलेली नाळ.